प्रधानमंत्री सडक योजनेचे कार्यकारी अभियंता संजय राठोड यांच्या टक्केवारीमुळे रावेर तालुक्यातील अनेक रस्ते चिखलमय झाले आहे. तसेच मोठमोठे खड्डे पडून देखील कार्यकारी अभियंता यांनी त्या विभागाचे DD Dabhade, Dinesh Wadaskar, Rahul Wavdele यांना मदत करून या रस्त्यांची मोठ्या प्रमाणात टक्केवारी घेतली आहे. म्हणून रावेर, मुक्ताईनगर, जामनेर अशा अनेक तालुक्यातील ग्रामीण भागातील ग्रामसडक योजनेचे 12 वाजल्याचे सिद्ध होत आहे. परंतु पालकमंत्री गुलाबरावजी पाटील हे देखील प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या चौकशीचे आदेश करीत नाही, म्हणून स्थानिक आमदार देखील हातवर झालेले आहेत. कारण रावेर तालुक्याचे आमदार हे काँग्रेस पार्टीचे श्री चौधरी असून तसेच मुक्ताईनगरचे आमदार राजेंद्र पाटील यांना देखील तिरी मारून या रस्त्याचे कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचं दिसून येतंय. मग या विभागाचे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या कामाचा पंचनामा करण्याचा अधिकार आमदारांना व कार्यकारी अभियंत्यांना व पालकमंत्री यांना आहे. म्हणून पालकमंत्र्यांनी यांच्या कामाची चौकशी करावी, कारण की या रस्त्यांवर आतापर्यंत देखील अनेक वाहनधारकांचा जीव गमवावा लागलाय. तसेच शाळेच्या मुलांचे हातपाय गेले, कोणाच्या वाहनांचे नुकसान झालंय, तर शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरचे नुकसान देखील झाले आहे. आणि हे टक्केवारी खाणारे कार्यकारी अभियंता संजय राठोड मात्र करोडपती होत आहे. म्हणून याची चौकशी करा, तसेच DD Dabhade यांची देखील चौकशी करण्यात यावी, अशी मागणी स्थानिक वाहनधारक, शेतकरी व शाळकरी मुले करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.